मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राचं आराध्य दैवत, तुमची आमची प्रेरणा. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सुद्धा रयतेचं राज्य निर्माण करणारे आणि प्रत्येक व्यक्तीला एक रयत समजून संरक्षण करणारा आपला राजा, एक विश्वव्यापक नेता, जातीच्या धर्माच्या उतरंडी बाजूला ठेवून माणूस पण जपणारा, लोकांमध्ये रयतेमध्ये समता समानता बंधुता प्रस्थापित करणारा एक रयतेचा राजा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? गावगाड्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या कुळांचं रक्षण केलं, बहुजनांचं रक्षण केलं, इथल्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाचं सुद्धा संरक्षण केलं. एवढंच काय, 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याला पेन्शन दिली. तो महान राजा वेगवेगळ्या अंगाने आपण पाहायला जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा होणे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जर तुलना कुणाशी करायची असेल तर या जगामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच तुलना होऊ शकते. इतका महान राजा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्माला, ही गोष्ट काही सामान्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं. प्रत्येकातलं कौशल्य हेरलं, चांगले गुण, त्यांचं कौशल्य आणि त्यांची स्वराज्याप्रती लढण्याची इच्छा, धमक ही शिवाजी महाराजांनी हेरली होती. मावळे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक शब्द, आपल्या राजाचा आदेश शिरसावंद्य मानून जे आपल्यावर जबाबदारी सोपवली जाईल ती पार पाडायची, भले स्वतःचे प्राण दिले तरी मावळा कधीच पाठीमागे हटला नाही. आज जमिनीच्या एखाद्या तुकड्यासाठी आम्ही भाऊ भावाला मारायला जातो, भाऊ बहिणीला संपवण्याचं काम करतो, आई वडिलांशी सुद्धा वैर घेतलं जातं. त्यावेळेस स्वराज्यासाठी शिवरायांच्या काळात त्या मावळ्यांनी जमिनीचा कुठल्याही गोष्टीचा मोह न ठेवता माझं पहिलं आणि अंतिम स्वप्न जर काय असेल ते स्वराज्य. मराठ्यांच्या त्या सगळ्या लढाया, मराठ्यांचं शौर्य हे तलवारीच्या पाठीशी जोडलं गेलं होतं.
तलवार म्हणजे संस्कार, तलवार म्हणजे संसार, तलवार म्हणजेच शौर्य आणि तलवार म्हणजेच स्वराज्य, हेच एक गणित होतं. शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष राजे होते, कारण शिवाजी महाराजांनी कुठल्याही जातीचा द्वेष केला नाही, कुठल्याही धर्माचा द्वेष केला नाही. या पृथ्वी तलावर सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि सगळ्यांना मान सन्मान देणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून 18 पगड जातीचे 12 बलुतेदारातले मावळे सुद्धा मराठ्यांच्या सैन्यामध्ये आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी आणि स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलेलं होतं, त्याच बालशिवबाकडून अवघ्या 7-8 वर्षापासून जे युद्धकलेचं शिक्षण दिलं, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीतून जे संस्कार शिवाजी महाराजांच्या कानावर पडले आणि जे स्वराज्य रक्षक स्वराज्यासाठी आणि स्वराज्याच्या हितासाठी जिजाऊंनी जे जे मनात ठरवलं होतं ते शिवाजी महाराजांकडून पूर्ण केलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण जातीच्या आणि धर्माच्या किंवा आपल्या परीनं वेगळ्या वेगळ्या विचारांच्या चौकटीत बांधणं चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जर 5 गुण फार महत्वाचे आपल्याला चर्चाच करायची असेल तर आपला राजा हा धर्मनिरपेक्ष होता हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही, निजामशाही जेवढ्या काही मुस्लिम सरदाराकडून जरी आपल्यावर आक्रमण होत असलं, लढाया प्रत्यक्ष त्यांच्यासोबत जरी कराव्या लागत असल्या, शिवाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द, संपूर्ण लढाया ह्या धर्माच्या लढाया नव्हत्या, त्या स्वराज्याच्या लढाया होत्या, ती सगळ्या राजकीय लढाया होत्या. कारण ज्या शत्रूच्या विरोधात आपण लढतोय ते सगळे शत्रू हे एका विशिष्ट धर्माचे जरी असले तर माझ्या सुद्धा मातीमध्ये जन्माला आलेली माणसं सुद्धा स्वराज्यासाठी किती निष्ठावंत आहेत हे मुस्लिम सरदारांना प्रतिनिधित्व देऊन अंगरक्षकापासून आरमार दलाच्या प्रमुखापर्यंत आणि ज्या ज्या वेगळ्या वेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या, एखाद्या साध्या सर्वसामान्य मावळ्यापर्यंत शिवाजी महाराजांनी ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या सर्वांना समान वाटप केलं. एखादा अंगरक्षक काय करू शकतो इंदिरा गांधींना जाऊन विचारा, कारण जवळचीच माणसं जर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं घात करत असतील, विश्वास ठेवायचा कुणावर हे आजपर्यंत आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून पाहत आलो. म्हणून आपला राजा धर्मनिरपेक्ष होता. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं किंवा 6 जूनला राज्याभिषेक सोहळा असतो, राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं शिवाजी महाराजांना वेगवेगळ्या अंगाने आपण पाहत आलेलो आहे, अर्थात इतिहास वाचत आलेलो आहे. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिला. खरा इतिहास तुमच्या माझ्यापर्यंत येऊ दिला नाही. तुमची माझी नैतिक जबाबदारी आहे. तुम्ही आम्ही जर निष्ठावंत शिवप्रेमी असू तर छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जगासमोर आला पाहिजे, यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराज आजच्या डीजेच्या संस्कृतीमध्ये आम्हाला नुसतं नाचून किंवा गोंगाटामध्ये शिवजयंती किंवा शिवरायांचे विचार डोक्यात येणार नाही. शिवाजी महाराज डोक्यावर घेऊच, पण शिवाजी महाराज डोक्यात सुद्धा घेऊ. शिवाजी महाराजांची युद्धनीती असेल, शिवनीती असेल, रयतेसाठी त्यांनी वेळ प्रसंगी प्रचंड संघर्ष केला, ते थांबले नाहीत, विश्वास टाकला. शिवाजी महाराजांचं शौर्य काय होतं, पराक्रम काय होता, निष्ठा काय होती, शिवाजी महाराजांवर प्रेम करणारी माणसं किती प्रामाणिक होती, हे इतिहासामध्ये तुम्हाला वाचल्यानंतर किंवा इतिहासात रमल्यानंतर कळेल. सगळ्याच मावळ्यांचा इतिहास लिहिला गेला नाही. कित्येक मावळे लढाईमध्ये शहीद झाले, स्वराज्यासाठी स्वतःचे प्राण अर्पण केले, रक्त सांडलं पण स्वराज्य घडवलं. काही अंशी काही जणांची नोंद सुद्धा नाही. बहिर्जी नाईक असेल, जीवा महाले असेल, असे कित्येक मावळे स्वतःच्या आपल्या राजासाठी, स्वराज्यासाठी कशा पद्धतीनं समर्पित झाले हा इतिहास आहे. म्हणून त्या राजाला आपल्याला वंदनीयच मानावं लागेल. सध्याच्या राजकारणामध्ये काय होतं, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना केली जाते. अरे त्या नेत्याने आजपर्यंत या देशात किंवा त्या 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 राज्यामध्ये काय काय कांड केले, काय काय चांगलं वाईट केलं, तुम्ही गोरगरिबांना खाली मातीत घालून वर आलाय. शिवाजी महाराजांनी ते केलं नाही. शिवाजी महाराजांनी अगोदर खालच्या माणसांना बळ दिलं आणि मग स्वराज्य निर्माण केलं. शिवाजी महाराजांचा सर्वात महत्वाचा दुसरा गुण म्हणजे स्त्रियांचा सन्मान. स्वराज्यामध्ये प्रत्येक माता भगिनींचं संरक्षण झालं पाहिजे. आपलीच काय, शत्रूची जरी स्त्री असली तरी तिचा सन्मान राखला गेला पाहिजे, हे शिवाजी महाराजांचं फरमान होतं. स्वराज्यामध्ये जर कोणी चुकीच्या पद्धतीने वागत असेल, बोलत असेल, चुकीचं कृत्य करत असेल, त्याच वेळेस त्याचा कडेलोट केला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांची शासन व्यवस्था इतकी मजबूत होती, प्रशासन व्यवस्था इतकी मजबूत होती की कुणालाचाही मुलाहिजा पाळला जात नव्हता. ह्या गोष्टी शिवाजी महाराजांचा एक आदर्श म्हणून प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. बरेच जण शिवाजी महाराजांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करतात. शिवाजी महाराजांनी कधीच कुणाचा द्वेष केल्याची नोंद नाही. शाहिस्ते खानाची बोट छाटली असतील किंवा अफजल खान मारला असेल, शत्रुत्व तो गेल्यानंतर जागेवर संपवलं. शिवाजी महाराज सुद्धा करू शकले असते, धर्माचं राजकारण करू शकले असते, धर्माचा द्वेष करू शकले असते, परंतु शिवाजी महाराजांनी हे केलं नाही. कोणताही इतिहास संशोधक असू द्या, कुठल्याही विचाराचा इतिहास संशोधक असू द्या, त्याला कुठेही नोंद धर्माच्या नावावर शिवाजी महाराजांनी राजकारण केलं अशी कुठेही नोंद नाही. किंवा आपल्या धर्माचा सुद्धा त्यांनी फार मोठा असं काही बडेजाव केला अजिबात नाही. त्यांना हिंदवी स्वराज्य हा एकच शब्द माहित होता, म्हणून शिवाजी महाराज त्या पद्धतीनं समजून घेणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज का ग्रेट होते एका साध्या गोष्टीमध्ये सांगतो. एका शहरामध्ये दंगल सुरू होती, सैरा वैरा लोक पळत होती, कारण कुठं जाळपोळ सुरू होती, कुठं मारझोड सुरू होती, माणसं माणसाला कापत होती, स्त्रिया पाहत नव्हती, लहान मुलं पाहत नव्हती, सैरा वैरा काही लोक कापत सुटली होती. कदाचित ती धार्मिक दंगल असावी, ती कशामुळे झाली सांगता येत नाही. एक मुस्लिम स्त्री होती, ती जीव मुठीत घेऊन आपल्या लहान मुलाला घेऊन ती पळत होती. कुठं लपावं, कुठं जावं हे तिला सुधरत नव्हतं. अचानक एका घरासमोरून जात असताना खिडकीतून तिनं आत पाहिलं, तिला थोडा आत्मविश्वास आला. आतमध्ये गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं, कारण दार ठोठवल्यानंतर ज्यावेळेस दरवाजा उघडला गेला, हे घर कुणाचं हे तिच्या लक्षात आलं. ती मुस्लिम होती, परंतु तिच्या लक्षात आलं की मी इथं जिवंत राहू शकते. तिला माहिती आहे हिंदूचं घर होतं. दरवाजा लावला गेला, बाहेर जाळपोळ सुरूच होती.
प्रत्येक गल्लीमध्ये पोरं लाठ्या काठ्या घेऊन घोषणाबाजी करत फिरतच होती. ती आतमध्ये आली, आतमध्ये काही माणसं बसलेलीच होती. बाहेर काय चाललंय याचं त्यांना जाण होती. पण घरातल्या एका कर्त्या पुरुषानं सहज विचारलं, बाहेर एवढ्या दंगली सुरू आहेत, धार्मिक दंगल सुरू आहे, तरी सुद्धा तू आमच्या घरात आली. तिनं फक्त एकच सांगितलं, मी ज्यावेळेस तुमच्या घरासमोरून जात होते, खिडकीतून मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि माझ्या लक्षात आलं की हे अशा माणसाचं घर आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहे, सर्वोच्च आहे, शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणार आहे. आणि शिवाजी महाराजांनी कधीच कुठल्याही स्वजातीच्या काय इतर जाती धर्माच्या सुद्धा स्त्रियांना वाईट त्या ठिकाणी नजरेने पाहिलं नव्हतं, उलट त्यांचं संरक्षण केलं होतं. माझं सुद्धा इथं संरक्षण होईल, माझा जीव वाचेल म्हणून मी ह्या घरात आले, कारण मला तुमच्या घरात शिवाजी महाराज दिसले. इतका मोठा राजा, इतक्या मोठ्या राजाचं मोठेपण एका स्त्रीच्या त्या शब्दातलं ऐकून कुटुंबातली सगळी लोक अचानक आनंदीही झाले आणि त्यांना आपण शिवाजी महाराजांचे शिवप्रेमी मावळे आहोत याचा सुखद धक्का सुद्धा त्यांना बसला. हे शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराजांची तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्रशासकीय त्यांची जी पकड होती ती. कायद्याचं राज्य काय असतं शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं होतं. प्रशासन काय असतं शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन करून ते दाखवून दिलं होतं. भारतीय राज्यघटनेच्या एकंदरीत संपूर्ण ढाच्यामध्ये शिवाजी महाराजांचा जो राज्यकारभार आणि त्यांची जी कार्यपद्धती होती आणि जगभर सुद्धा ज्या पद्धतीनं प्रशासकीय व्यवस्था राबवली जात होती त्याचंच प्रतिबिंब आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या स्ट्रक्चरमध्ये सुद्धा दिसून येतं. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, शिवाजी महाराजांनी वेगळ्या वेगळ्या आरमार दलाची निर्मिती असेल किंवा ज्या ज्या गोष्टी निर्माण केल्या ते लोकहितासाठी, राज्याच्या आणि देशाच्या भल्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं माणसाच्या हितासाठी. शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष कसे होते, चौथा मुद्दा सांगतो. तुम्ही आम्ही एखादं घर बांधलं, भूमिपूजन झाल्यापासून घर पूर्ण होईपर्यंत, घरात प्रवेश करेपर्यंत सत्यनारायण वगैरे हे सगळ्या गोष्टी बरेच लोक आजही घालतात.
घर टिकतं किती वर्ष? फार फार तर 15-20 वर्ष, 30 वर्ष. मजबूत असेल तर तेवढं, साधा असेल तर सांगूही शकत नाही. बर, सध्याच्या बांधकामाचं जर स्ट्रक्चर ऑडिट केलं, आपण वापरलेले साहित्याचा जर विचार केला, तितकी वर्ष टिकेल की नाही माहित नाही. पण शिवाजी महाराज असे एक राजे होते ज्यांनी तुम्ही करत असलेला सत्यनारायण वगैरे काहीही केलेलं नाही, पण आज सुद्धा शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले, जिंकलेले, उभे केलेले अभेद्य गड किल्ले आजही तसेच आहेत. निसर्गाच्या किंवा एकंदरीत गोष्टीमुळं जरी वरची पडझड झालेली असली तरी आजही राजगड, रायगड, कुठलाही किल्ला घ्या, तितक्याच ताकदीनं शिवरायांचा इतिहास 400 वर्षानंतर सुद्धा त्याच ताकदीनं सांगण्याची हिंमत करतो. त्या राजाच्या त्या शौर्याची, कर्तृत्वाची आणि दूरदृष्टीची हिंमत काही वेगळीच आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? शिवाजी ह्या नावात इतकी ताकद आहे. छत्रपती शिवाजी महाराज जरी म्हटलं तर 12 हत्तीचं बळ प्रत्येक शिवप्रेमीच्या अंगात येतं, इतकी ताकद शिवाजी महाराजांच्या नावामध्ये आहे. मेलेला माणूस सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर ताकदीनं जय म्हणेल, इतकी ताकद शिवाजी महाराजांच्या नावामध्ये आहे. शिवाजी महाराज समजून घेणं ही तेवढ्या ताकदीच्या मावळ्यांची आज महाराष्ट्राला गरज आहे. खरं तर शिवाजी महाराज आज असते, पाचवा महत्वाचा मुद्दा आहे जो मला तुम्हाला सांगितला गेला पाहिजे. शिवाजी महाराज आज असते तर त्यांनी काय केलं असतं? तुमच्या हातात ढाल तलवार देऊन लढाईला पाठवलं असतं का? नाही. आज जर शिवाजी महाराज असते, आजची गरज काय, आजची राज्यसत्ता कशी काबीज करता येईल याचं तुम्हाला प्रशिक्षण दिलं असतं, याचं ज्ञान दिलं असतं, ती कशा पद्धतीनं रयतेच्या हितासाठी राबवली गेली पाहिजे याचा विचार केला असता. म्हणजे तुमची राजसत्ता मजबूत करण्याचं काम, म्हणजे राजसत्ता गड काबीज करण्याचं ज्ञान शिवाजी महाराजांनी दिलं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा महत्वाचा गड कुठला तुम्हाला सर करायला सांगितला असता, तो म्हणजे अर्थगड. आर्थिक मजबूत व्हा. अर्थ नसेल तर अजिबात अर्थ राहणार नाही. म्हणून मग वेगळ्या वेगळ्या बँक असतील, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कसा पैसा उभा केला गेला पाहिजे. अर्थाविना अर्थ असतो, तसा अर्थ शिवाजी महाराजांनी सांगितला असता तो अर्थगड तुम्हाला उभा करता आला पाहिजे, याचं ज्ञान दिलं असतं. शिवाजी महाराजांनी सध्याची आजची फार महत्वाची गरज म्हणजे प्रशासकीय गड. शिवाजी महाराज आज असते तर सांगितलं असतं प्रशासन तुमच्या ताब्यात पाहिजे.
एका जिल्ह्यामध्ये कितीही आमदार असू द्या, कितीही खासदार असू द्या, पण एक जिल्हाधिकारी, एक कलेक्टर अख्खा जिल्हा बांधून ठेवतो. म्हणजे प्रशासनामध्ये तुम्ही तुमची माणसं असली पाहिजेत, तो प्रशासकीय गड तुमच्या ताब्यात असला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, आज डिजिटल क्रांती आहे, प्रत्येक जण मोबाईलशी कनेक्टेड आहे. प्रचार प्रसार माध्यम ही तुम्हाला टाळता येणार नाही, म्हणून प्रचार प्रसार माध्यम गड तुम्ही ताब्यात घेतला पाहिजे, हे शिवाजी महाराजांनी सांगितलं असतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे, शिवाजी महाराजांनी आज इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो, सोशल मीडिया असो की अजून AI असो, या जगामध्ये तुम्ही टॉपला असलं पाहिजे. यासाठी प्रचार प्रसार माध्यम गड तुम्ही काबीज केला पाहिजे, यासाठी शिवाजी महाराजांनी सांगितलं असतं. आणि सगळ्यात महत्वाचा पाचवा गड म्हणजे धर्मसत्ता, धर्मगड सुद्धा तुमच्या हातात असलं पाहिजे. जे जे तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही स्वतः करायचं, इतरांवर अवलंबून राहायचं नाही. तुमच्यातला आणि तुमच्या देवातला जो मध्यस्थ आहे तो काढून टाकला पाहिजे आणि तुम्हीच तुमच्या विचारांचं, धर्माचं, कृतीचं आणि कर्तव्याचं आचरण केलं पाहिजे. त्यासाठी तो धर्मगड सुद्धा तुमच्या ताब्यात पाहिजे. तुम्ही इतके विद्वान व्हा, तुम्ही इतकं ज्ञान घ्या, इतकं शिक्षण घ्या की तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता, हे शिवाजी महाराजांनी आज सांगितलं असतं. या पाच महत्वाच्या पंचसत्ता जर तुमच्या हातामध्ये असतील तर तुम्ही जगाच्या पाठीवर काहीही करू शकता, हे शिवाजी महाराजांनी आज सांगितलं असतं. शिवाजी महाराज धर्मवेडे नव्हते, ते स्वराज्याचं हित जपणारा एक वैश्विक जगाला आदर्श वाटणारा राजा खरं तर शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणापासून त्यांचं जोपर्यंत हा सगळा राज्यकारभार पाहत होते किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या माध्यमातून त्यांनी जे पुढचं स्वराज्याचं स्वप्न सुद्धा पाहिलं होतं, कदाचित त्यांना हे सगळं माहित होतं. हे सगळं मी जरी निर्माण केलं असलं तर इथल्या रयतेसाठी आहे. बघा, ज्यावेळेस 100-200 वर्ष होऊन गेली, 18व्या शतकानंतर सुद्धा ज्यावेळेस क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक पोवाडा घातो भोसल्यांचा असा पोवाडा ज्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला, शिवाजी महाराजांचे काही महत्वाचे प्रसंग त्यांना आठवले, त्यांनी त्या शब्दात मांडले. शिवाजी महाराजांची त्यावेळेस शिवजयंती कुणी साजरी करत नव्हतं, पण आपल्या राजाचा जय जयकार झाला पाहिजे हे ज्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुलेंना वाटलं त्यावेळेस ते रायगडावर गेले. त्यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधली, नतमस्तक झाले, पुण्यात आले. हिराबागेमध्ये 19 फेब्रुवारी 1879 साली पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्या ठिकाणी साजरी केली.
याची नोंद स्वारगेटच्या पोलीस स्टेशनच्या दप्तरी आहे. मला सांगायचं एवढंच आहे की शिवाजी महाराजांवर त्यांच्या काळात आणि त्यांच्या नंतर सुद्धा तुमच्या माझ्यापर्यंत प्रेम करणारी शेकडो हजारो शिवप्रेमी मंडळी आहेत. पण शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आज आपल्यापर्यंत येतोय का? शिवाजी महाराजांना कधी जातीच्या कधी धर्माच्या चौकटीत अडकून शिवाजी महाराज काय कुठलेही महापुरुष अशाच पद्धतीनं जाती धर्माच्या चौकटीमध्ये अडकवून त्यांना प्रायव्हेट लिमिटेड करून टाकलं जातं. मला असं वाटतं शिवाजी महाराजांच्या विचारांचा जय जयकार जर करायचा असेल तर कोणताही महापुरुष आपल्याला जातीपुरता मर्यादित किंवा प्रायव्हेट लिमिटेड तो मांडता आला नाही पाहिजे, तर ते एक वैश्विक राजा आहेत. असाच शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा आपण समजून घेतला पाहिजे. खरा इतिहास अजूनही महाराष्ट्रासमोर, देशासमोर, जगासमोर आलेला नाही. शिवाजी महाराज, त्यांचं साहित्य, त्यांची पत्र, त्यांच्या तलवारी, शिवकालीन बरंच काही साहित्य इतर देशामध्ये आहे, पण आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात नाही. याचं कारण असं आहे, शिवाजी महाराजांवर जगभरातल्या लोकांनी संशोधन केलं, अभ्यास केला, आजही करतील, भविष्यात सुद्धा करतील. पण आपल्या महाराष्ट्रात राहून सुद्धा आपल्याला शिवाजी महाराज पूर्णतः समजलेले नाहीत. तो संपूर्ण खरा इतिहास शिवाजी महाराजांचा जगासमोर आला पाहिजे आणि शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर तुम्ही आम्ही जिवंत असेपर्यंत, या पृथ्वीवर हवा, पाणी आणि हा निसर्ग असेपर्यंत, सूर्यचंद्र असेपर्यंत शिवाजी महाराज आणि त्यांचं शौर्य, कार्य, पराक्रम असाच सर्वदूर पसरलेला असेल. शिवप्रेमी मावळा तोपर्यंत जिवंत असेल, एवढंच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.